Welcome to my channel Daivashala`s vlog.
तर आज आपण मेथीचे पराठे बघणार आहोत कसे बनवायचे ते. त्यासाठी मी इथे तीन वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठी जोडी मेथीची भाजी घेतलेली आहे. ती मेथी मी निवडून स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. आता ही मेथी आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मेथी आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका. आता यात जाडसर वाटलेली हिरवी मिरची टाका. आता यात जिरे टाकून घ्या. आता यात दोन चमचे तीळ टाकून घ्या. धने जिरे पावडर, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तेल, कोथिंबीर. आता या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, सर्व वस्तू अशा मिक्स करून घ्यायच्या. आता या सर्व वस्तू मिक्स झालेल्या आहेत. आता यात लागेल तसं पाणी थोडं थोडं टाकत पीठ मळून घ्या. आपल्या पराठ्याला लागेल असं पीठ मळून घ्यायचं. आता हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. याचा एक जीव व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. हे बघा, असं दोन हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे क पीठ आपलं व्यवस्थित मळलं जाईल. आता याला खालतून तेल लावून घ्या, म्हणजे आपलं मळलेलं पीठ चिकटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित दोन हाताने मळून घ्या. आता हे बघा, आपलं पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे. आता याला दहा मिनटं झाकण ठेवून झाकण ठेवून ठेवून देऊ. आता हे बघा, आपल्या पराठ्याच्या पिठाला दहा मिनटं झालेले आहेत. आता हे असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणखीन.
आणि याचे आता पराठे लाटून घ्यायचे. आता हे पिठाचा पराठ्याचा गोळा घ्यायचा आणि हा गोळा व्यवस्थित हातावरती गोल करून घ्यायचा आणि कोरडा पिठामध्ये डीप करून व्यवस्थित पराठा लाटून घ्यायचा. हा बघा, असा पराठा लाटून घ्यायचा उलट सुलट करत. तुम्हाला जेवढ्या आकाराचा आवडत असेल तेवढ्या आकाराचा लाटून घ्यायचा, पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. आता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. आता याला भाजून घेऊ. आता मी ते तवा तापायला ठेवलेला आहे, त्यावर पराठा चिकटू नये म्हणून थोडं तेल लावून घेणार आहे. तवा तापला की त्यावर पराठा टाकून घ्या. आता या पराठ्याला उलटून घ्या. आता या पराठ्याला पलटून घ्या. आता याला तेल लावून घ्या आणि हे पलटून घ्या. या पण साईडने तेल लावून घ्या. हे बघा, असे उलट सुलट क-, करून व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे बघा, पराठा छान भाजला गेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे दुसरा पराठा टाकून घ्या तोपर्यंत. बाकीचे राहिलेले असेच पराठे लाटून घेऊ. आता हा पण पराठा उलटा बाजू करून भाजून घेऊ व्यवस्थित. आता या पराठ्याला पण तेल लावून घ्या आणि पलटून घ्या. आता वरच्या साईडने पण तेल लावून घ्या. असे उलट सुलट करत व्यवस्थित खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे. आता आपला पण हा पराठा भाजून झालेला आहे. आता अशा पद्धतीने राहिलेल्या पिठाचे पण सर्व पराठे करून घ्यायचे.
आता हे बघा, मस्त आपले मेथीचे पराठे रेडी झालेले आहेत. किती मस्त मऊ मऊ झाले हे बघा, कापसासारखे मऊसूद झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचे मेथीचे पराठे नक्की करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you for watching this video.